परभणी घटनेच्या निषेधार्थ व शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी उद्या एक दिवस गाव बंदची हाक. परभणी येथील संविधान विटंबना आणि निषेध करणाऱ्या निरपराध भीम अनुयायी यांना पोलीस प्रशासनाने बेदम मारहाण केले. त्यामध्ये भीम सैनिक सोमनाथ सूर्यवंशी या कायद्याचा अभ्यास करणारा वकील युवा भीमसैनिकाला बेदम मारहाण केल्याने त्याचा जीव गेला. त्याचबरोबर अनेक भीम अनुयायी जखमी झाले आहेत. त्यामुळे सदर घटनेचा निषेध करण्यासाठी व आरोपींना कठोर शिक्षा होण्यासाठी शुक्रवारी दिनांक 20/12/2024 रोजी तारदाळ गाव बंदची हाक देण्यात आली असून सर्व भीमसैनिकांनी सकाळी 9 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक तारदाळ येथे उपस्थित राहण्याचं आवाहन करण्यात आलं आहे. त्याचबरोबर तारदाळ गावातील व्यापारी वर्ग, कारखानदार व नागरिकांना आपापले व्यवहार बंद ठेवून एक दिवसाचा बंद पाळून परभणी घटनेचा निषेध व शहीद सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली देण्यासाठी एक दिवसाचा बंद कडकडीत पाळून सहकार्य करण्याचं आवाहन समस्त बौद्ध समाज तारदाळ यांच्या वतीनं करण्यात आलेलं आहे.